जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तमाम नागरिकांना आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक सर्वच प्रकारचे समान अधिकार संविधानाच्या माध्यमामधून दिलेले आहेत. S C, S T, O B C अल्पसंख्याक समाजाला त्यांच्या संख्येच्या प्रमाणात सर्व क्षेत्रात समान वाटा मिळावा हा हेतू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, त्यानिमित्ताने सर्व देशवासियांना मी मंगलकामना देते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्मृतीस, त्यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा साजरी होताना दिसत आहे. प्रत्येक गावागावातून, खेड्यातून, तांड्यातून, पाड्यातून, आदिवासी भागातून, सर्वच क्षेत्रातील गावागावातून बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक, रॅली निघत आहे. सकाळी बाबासाहेब आंबेडकरांनी जो बौद्ध धम्म दि दे दिला, त्या बौद्ध धम्माचे जे पाईक आहेत त्यांनी त्रिशरण पंचशील घेऊन बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे आणि मोटरसायकलच्या रॅल्यासुद्धा प्रत्येक गावामध्ये चौका चौकातून निघालेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी झाली पाहिजे, आनंद त्या दिवशी ओसंडून वाहत असतो. परंतु बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होताना ज्या रॅलीमध्ये जो डी जेचा प्रकार आहे आणि त्या डी जेच्या तालावर आमची मंडळी, स्त्री असो की पुरुष असो, ते नाचून जयंती साजरी करत असतात. बाबासाहेब आंबेडकरांना चंगळवाद पसंत नव्हता. बाबासाहेबांनी आम्हाला विचार दिले. आम्ही त्या समतावादी विचाराची, बंधुत्ववादी विचाराची, स्वातंत्र्याची पेरणी समाजामध्ये केली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पेरून साजरी झाली पाहिजे, पुस्तक वाचून साजरी झाली पाहिजे. या ठिकाणी अनेक लोक म्हणतात की वाचाल तर वाचाल. बऱ्याच लोकांनी म्हटलेलं आहे, महापुरुषांनी सांगितलेलं आहे, विद्वान लोकांनी, विचारवंतांनी सांगितलेलं आहे की वाचाल तरच वाच वाचाल तरच वाचाल, नाहीतर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले पुस्तकं वाचले नाही तर तुम्ही वा जिवंत असून मेलेलेच आहात. जर बाबासाहेबांना वाचलं नाही, फुलेंना वाचलं नाही, तर मला वाटतं की आपण आपलं जीवन जे मानवी जीवन आहे ते चांगल्या प्रकारे विवेकाने, सद्बुद्धीने, सद् विवेकबुद्धीने जगू शकत नाही.
कृती ही वेगळी असते आणि बोलणं ही वेगळं असते. आणि जो पुरुष, जो व्यक्ती बोलेल तसा कृतीत असतो, बोलेल तसा वागत असतो, तोच खरा व्यक्ती या जीवनामध्ये यश संपादन करू शकत असतो किंवा त्याच्या बोलण्याला त्याच्या बोलण्याला महत्त्व येत असते. बाबासाहेबांनी सत्ता घेण्याचं सांगितलेलं आहे. या देशातल्या समस्त बहुजनांना बाबासाहेबांनी सांगितलं की जा, तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. आम्ही ते विसरलो, आम्ही ते विसरलो, आम्ही शासनकर्ती जमात बनलो नाही, कारण आमच्यामध्ये संघटना नाही. जे धर्मांतरित बौद्ध आहेत त्यांच्यामध्येही संघटना नाही, एकी नाही. आणि या देशातला ओबीसी आहे त्यांच्यामध्येही एकी नाही. मग धर्मांतरित जे बौद्ध आहे, जे बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आहेत, जाणणारे कमी आहेत, मानणारे जास्त आहेत. जे मानणारे आहेत त्यांनी एकत्र आलं पाहिजे, तरच ओबीसी समाज हा तुमच्यासोबत जुळू शकतो. सत्ता तर या ठिकाणी आली नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधकांची सत्ता, त्यांच्या विचाराच्या विरोधाची सत्ता, विषमतावाद्यांची सत्ता या देशामध्ये लागू झाली. आणि या ठिकाणी बाबासाहेबांनी जे काही कायदे समस्त बहुजनांच्या हिताचे केलेले आहेत ते कायदे या ठिकाणी बदलण्यात येत आहेत, त्यामध्ये दुरुस्त्या होताना दिसत आहेत. कायद्यामध्ये दुरुस्त्या झाल्या पाहिजे, परंतु समाज हिताचे कायदे जे असतात त्यामध्ये दुरुस्त्या करण्याचं काहीच कारण नसतं. कालांतराने बदल हे आवश्यक असतात. आणि सत्ता ही हस्तगत करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे लोक सत्तेमध्ये पोहोचलेले नाहीत. या देशामध्ये जे सत्ताधीश आहेत त्या सत्ताधीशांकडून डीजेसाठी पैसा मिळतो. जयंत्या मग शिवाजी महाराजांची असो की तर फुलेंची असो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असो, सत्ताधारी जे काही कार्यकर्ते असतात, पदाधिकारी असतात किंवा सत्तेमध्ये जे समाविष्ट झालेले आमदार खासदार असतात त्यांच्याकडून जयंतीच्यासाठी पैसा, अमाप असा पैसा या ठिकाणी ज्याला आपण जनता म्हणतो ती गोळा करत असते आणि त्या माध्यमामधून या ठिकाणी हे रॅल्या निघत असतात. यामधून काहीच मिळत नाही, यामध्ये फक्त चंगळवाद फोफावतो. आणि या रॅलीमध्ये जे महापुरुषांना जाणत तर नाहीच, मानतही नाहीत असे बरेचसे या ठिकाणी पुरुष हे व्यसनाधीन असतात. मद्यपान करून हे या महापुरुषांच्या जयंतीमध्ये सामील झालेले असतात. ही एक संतापजनक बाब आहे.
बाबासाहेबांनी जे जे सांगितलं ते ते आम्ही काहीच केलेलं नाही. केलं, परंतु जी दिशा होती त्या दिशेने आम्ही गेलो नाही, अचूक अशा दिशेने आम्ही गेलो नाही, म्हणून आम्हाला या ठिकाणी पश्चाताप करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्या जयंतीच्या निमित्तानं मी इतकंच सांगू इच्छिते की बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे सांगितलेलं आहे ते ते आपण कृतीमध्ये आ आणलं पाहिजे, तो आणण्याचा प्रयत्न करा. आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही नाचून साजरी न करता, डीजेच्या तालावर नाचून साजरी न करता आपण पुस्तकं वाचून आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पेरणी करून ती साजरी केली पाहिजे. हीच माझी सर्व समाज बांधवांना, या देशातल्या तमाम नागरिकांना नम्रतेची विनंती आहे. जय भीम, जय फुले, जय शाहू, जय आंबेडकर, जय संविधान.